नमस्ते मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आप सबका स्वागत है. तो आज आपण इमारत बांधकाम कामगार हे नवीन नोंदणी कशी करायची ते बघणार. तर मित्रांनो, आपल्याला इमारत बांधकाम कामगार हे नवीन फॉर्म भरण्यासाठी क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. गेल्यानंतर बांधकाम कामगार असे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशी एक पहिली साईड ओपन होते, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्यासमोर असा एक नवीन पेज ओपन झालेला आहे. त्याच्या पहिले आपल्याला हे वरती तीन डॉट दिसतात, त्याच्यावर क्लिक करून डेस्कटॉप साईट ओपन करायची आहे आपल्याला, जसे मी पहिलेच करून ठेवलेले आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता कॉन्ट्रॅक्शन वर्कर रजिस्ट्रेशन याच्यावर क्लिक करायची आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असा नवीन पेज ओपन होतो. ओपन झाल्यानंतर आपल्याला येथे आधार नंबर टाकायचे आहे. आधार नंबर टाकून झाल्यावर आपल्याला येथे मोबाईल नंबर, आपल्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक असतो तो सुद्धा टाकू शकतो किंवा आपण दुसरा सुद्धा मोबाईल नंबर टाकू शकतो. जसे की मी वरती आधार नंबर आणि खाली मोबाईल नंबर फिल केलेला आहे. तुम्ही सुद्धा आपला आधार नंबर वरती आणि खाली मोबाईल नंबर टाकून प्रोसेस टू फॉर्म याच्यावर क्लिक करा. बघू शकता जसे की आपला फॉर्म नवीन ओपन झालेला आहे. आपल्यासमोर असा एक नवीन पेज आलेला आहे आणि बिलकुल सोप्या पद्धतीने आपण घर बसल्या मोबाईलवरच आपला फॉर्म भरू शकतो. तुम्ही बघू शकता येथे पहिले नेम, जसे की मी आता आपलं स्वतःचं नाव पण नाही टाकत आहे, जसं तुम्ही मी असं काही पण टाकत आहे, पण तुम्ही आपलं पहिले नेम टाकायचे आहे. पहिले नेम म्हणजे आपला फर्स्ट नेम. इथे वडिलाचे नेम, जसं की तुमचे स्त्री असतील, लग्न झालं असेल तर पतीचे नेम, जसं आता पुरुष असेल तर वडिलाचे नेम, तर मी इथे वडिलाचं नाव टाकते. त्यानंतर सरनेम, सरनेम म्हणजे आपले आडनाव, आपले आडनाव इथे टाकून घ्यायचे. इथं स्त्री असतील तर फिमेल, पुरुष असतील तर मेल. त्यानंतर आपला आधार कार्ड इथे तुम्हाला दिसून येते. आधार कार्ड झाल्यानंतर इथे तुमची लग्न झालं असेल तर मॅरेड, सिंगल असेल तर सिंगल, जे आहे तुमचे ते निवडायचे आहे. त्यानंतर आपली इथे डेट ऑफ बर्थ, तुमची जे आधार कार्डवर जे डेट ऑफ बर्थ आहे आणि जन्मतारीख, तुमची जे जन्मतारीख आधार कार्डवर जशी आहे तशीच आपल्याला इथे टाकायची आहे.
तुमची वय ॲटोमॅटिकच तिथे येऊन जाते. जसे की तुमची ओ बी सी जात म्हणजे तुमची जात जी आहे ते टाकायची O B C, S C, S T, N T. तुमचं मोबाईल नंबर मोबाईल नंबर जे आपण पहिल्यांदा टाकले होते तेच मोबाईल नंबर ॲटोमॅटिक तिथे फिल झाले असते. त्यानंतर त्यानंतर तुम्ही बिलकुल शॉर्टकटमध्ये भरू शकता. तिथे लाल डॉट दिले आहेत म्हणजे जे क्रॉस केलेले आहेत ते तीच तुम्हाला टाकायची आहे. येथे तुम्हाला एरिया, व्हिलेज, क्षेत्र आणि गाव असे तुम्हाला दिले दिसते तिथे. तिथे तुम्हाला तुमच्या गावाचे नाव टाकायचे आहेत. येथे तुम्हाला सिटी सिटी टाकायची आहे तुमची को काय सिटी. जसं तुम्ही सिटी म्हणजे आपला गावसुद्धा टाकू शकता किंवा तुमचा तालुका आहे तो तालुक्याचंही नाव टाकू शकता. त्यानंतर तुमचा राज्य तर ॲटोमॅटिकच दिला असतो. त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, जसं की मी भंडारा निवडते. तुम्हाला तालुका टाकायचा सुद्धा आहे, तिथे तालुका तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तिथे लिस्ट येते, तिथून तुम्हाला निवडायचं आहे तुमचा तालुका कोणता आहे. त्यानंतर तुमचं पोस्ट ऑफिस, जसं मी काही टाकून देते, जसं मी तुम्हाला सिर्फ फक्त फॉर्म कसं भरायचं ते सांगत आहे. तुम्ही जसं तुमचं जो आहे पोस्ट ऑफिस तोच तुम्हाला निवडायचा आहे तिथं. जसं की माझं ॲड्रेस पूर्ण भरून झालेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं वरतं क्रॉस करून घेते. तुम्ही बघू शकता जे आपण डिटेल टाकलं आहे हे आपल्या फॅमिली डिटेल इथे फिल करायची आहे. म्हणजे आपल्याला फॅमिलीचं पूर्ण, जसं की एक परिवार असतो, जसं व तू जसा तुमचा परिवार आहे, जसं आई वडील ते तुम्ही टाकू शकता. जसं तुमचं मग लग्न झालं असतील लग्न झालं असतील तर जसं पत्नीचं नाव, मुलाचं नाव हे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या कामाचे स्वरूप, तुम्ही ती कोणता काम करता, जसं की मी पहिलेच ऑप्शन सिलेक्ट करतो all try of the helper. त्यानंतर जारी करणाऱ्याचं नाव निवडायचं आहे, जसं जारी करणाऱ्याचा प्रकार, तर आपल्याला जो दाखला दिला आहे, जसं की आपण नव्वद दिवसाचा जो प्रमाणपत्र आणला त्या दाखल्यावर सही कोणाची आहे, मी ग्रामसेवकची सही घेतलेली आहे तर ग्रामसेवक निवडणार. ग्रामसेवकची जी सही घेतला त्या दाखल्यावर जावक दिनांक असते, ते दिनांक आपल्याला इथे टाकायची आहे. जसे की दोन हजार चोवीस डिसेंबर बारा बारा तेरा तेरा बारा दोन हजार चोवीसला जावक दिनांक दिली आहे तिथे, ते दिनांक मी इथे टाकून घेते. तुमच्या दाखल्यावर जावक क्रमांक असतो, तो जावक क्रमांक किती आहे, एक हजार बावीस. जसं माझ्या दाखल्यावर आहे एक हजार बावीस असून तुम्हाला कोणत्या वर्षी जो जावक दाखला जो दिला आहे जसं दोन हजार चोवीसला त्याची डॅश देऊन दोन हजार चोवीस तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तर चालते. तुमच्या गावच्या ग्राम ग्रामपंचायतचं नाव टाकायचं आहे, म्हणजे तुमची ग्रामपंचायतचं जो नाव आहे तो लिहून घ्यायचा आहे तिथे. त्यानंतर तुमच्या ग्रामपंचायतचा जिल्हा जिल्हा कोणता आहे तो निवडून घ्या तुम्ही.
जसे की मी भरलेले होते. इथे ग्रामपंचायत मी काही पण टाकून घेते, तुम्ही आपल्या गावचे ग्रामपंचायतचे नाव टाकायचं. त्यानंतर आपल्याला जे प्रमाणपत्र भेटलेले आहेत ते प्र-, प्रमाणपत्र आपल्या तालुक्यावर जे इमारत बांधकामचे ऑफिस आहेत तेथे आपल्याला पडताळणीसाठी नेवायचं असतो आणि तिथे दाखवायचे असतो का आपला हा ओरिजिनल आहे. त्यासाठी आपल्याला तो सेतू निवडावा लागते, म्हणजे त्याचं ऑफिस, तुमच्या तालुक्याचा जो ऑफिस आहे का म्हणते पडताळणीसाठी तालुका केंद्र, तेथे आपल्याला जाऊन हे कागद दाखवावा लागतो आणि व्हेरीफाय करावा लागतो. तर जसं मी पवनी निवडलो होतो तालुका, तर आपल्याला पवनी येथे नाव दिसून येते. बिलकुल सोपी पद्धत आहे, आपण घर बसल्याच मोबाईलवर भरू शकतो. आणि येथे डॉक्युमेंट्स अटॅच करायचे आहेत तर दोन एम बीपेक्षा कमी पाहिजेत, म्हणजे दोन एम बीपेक्षा कमी, J P G P D F जे असेल ते, पण दोन एम बीपेक्षा कमीत कमी, ठीक आहे. तर वरती तुम्ही बघू शकता आपल्याला इथे आधार कार्ड निवडायचे आहे, इथे इथे आपल्याला आधार कार्ड टाकायचे आहे. त्यानंतर खाली नव्वद दिवस कामाचे प्रमाणपत्र, ज्या प्रमाणपत्र आपल्याजवळ नव्वद दिवसाचे असते ते इथे अपलोड करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला जे कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायचे असलेले योग्य तालुका केंद्र निवडा. आता आपले जे तालुका लेवल तालुका जे आहे त्या तालुक्यावर, अ, जे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये आपल्याला जायचे आहे त्या तारखेला, ते तारीख आपल्याला ती निवडायची आहे. जसे की आता पूर्ण जसं मार्चमध्ये पूर्ण पूर्ण फुल झालेलं आहे मार्च, आपल्याला एप्रिलमध्ये निवडायचे आहे. तर आपल्याला एप्रिलमध्ये कोणती दिवस खाली आहेत, एप्रिलमध्ये शुक्रवार चार तारीख खाली, आपण चार तारीख निवडला. पूर्ण भरून झाल्यावर आपल्याला हा टिक मार्क करायची आहे ती आणि सेव्ह याच्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक अपॉइंटमेंट लेटर मिळेल तिथून, तो प्रिंट करून सन्यारी आपल्याला जो नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र आहे ते घेऊन सन्यारी आपल्या तालुका केंद्रावर जाऊन व्हेरीफाय करायचे आहेत. बस आपला एवढाच फॉर्म आहे. तुम्ही अस-, एवढा फॉर्म मोबाईलवरही भरू शकता. बिलकुल सोपी पद्धत आहे. धन्यवाद मित्रांनो.